नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. दत्त जयंतीनिमित्त पिरळे ते नारायणपूर पायदिंडी पालखी सोहळा. सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंतीनिमित्त पिरळे ते श्री क्षेत्र नारायणपूर भव्य पायी दिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पालखी सोहळा दिनांक 9 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत पिरळे ते क्षेत्र नारायणपूर असणार आहे. 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता पिरळे येथून श्री नारायणपूरकडे पालखी प्रस्थान करण्यात आली. यावेळी विष्णू नारायण मंदिरामध्ये पादुका पूजन, अभिषेक, आरती करून डीजे हलगीच्या तालावर वाजत गाजत पालखी गाव प्रदक्षिणा करून नारायणपूरकडे प्रस्थान करण्यात आले. पालखी सोहळ्याचे आठवे वर्ष असून पालखी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी होतात. पालखी सोहळ्याचे आयोजन दिंडी प्रमुख शहाजी किर्दक, आबासाहेब लवटे, सचिन सूर्यवंशी, काशीनाथ लवटे मान्यवरांकडून करण्यात आले. तसेच दिंडीसाठी लागणारे वाहने, अश्व आणि व्यवस्था, नाश्ता, जेवण, मुक्कामासाठी लागणारे सर्व व्यवस्था ग्रामस्थ व दातारांकडून करण्यात आली आहे. या पालखी सोहळ्यात आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, प्रतिष्ठित पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.